नमस्कार, Vanasptici Olakh या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत हार्दिक स्वागत. बघा मित्रांनो, बंधू भगिनींनो, कसे आहात? सुखी असाल, आनंदी असाल, खुश असाल अशी मी प्रार्थना करून आजच्या व्हिडिओला सुरुवात करतो. बघा, आज मी आपल्याला धनप्राप्तीसाठी एक जबरदस्त असा उपाय सांगत आहे. बघा, कारण जोडून या धन उत्तम व्यवहार जगद्गुरु तुकोबाराय सांगतात, धन हे पाहिजेच. तर बघा, इतकं धन नाही येणार, पण आपल्याला जीवनामध्ये उपयोगी पडेल किंवा जीवनाचे आपला प्रॉब्लेम सॉल्व्ह होईल एवढं तरी धन नक्की मिळेल. त्यासाठी मी तुम्हाला एक तांत्रिक उपाय ग्रंथाच्या आधारे सांगत आहे. तर लक्षपूर्वक ऐका, व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा आणि घंटेचं बटन दाबून ऑन करा आणि मला सपोर्ट करा. एकमेका सहाय्य करू अवघे धरू असं पंथ. बघा, तुमच्या जीवनाचे शिल्पकार तुम्ही, तुमच्या जीवनाचे डॉक्टर तुम्ही, म्हणून हे आपण करून बघायचं आहे, हे आपण करायचं आहे. तर बघा, धनप्राप्तीसाठी एक तांत्रिक उपाय मी तुम्हाला आज इथं देत आहे. तो म्हणजे आपल्याला सर्वांना डाळिंबाचं झाड माहित आहे, डाळिंबाचे बागच्या बाग आपल्याला माहित आहेत. तर डाळिंबाच्या झाडावरचा बांधा आपल्याला काय करायचा आहे, शोधायचा आहे. शोधल्याच्या नंतर बघा, डाळिंबाच्या झाडावरचा आपल्याला बांधा शोधायचा आहे. बांधा शोधल्याच्या नंतर प्रत्येक दिवशी एक नक्षत्र येत असतंय. बघा, सत्तावीस दिवस नक्षत्र असतात ती, प्रत्येक दिवशी नक्षत्र असतं. महालक्ष्मी कॅलेंडरवर तुम्ही जर बघितलं तर प्रत्येक दिवशी एक कॅलेंडरवरती एक नक्षत्र असते, एक वाराच्या दिवशी एक नक्षत्र असते. तर असे नक्षत्र सत्तावीस नक्षत्र येते. तर बघा, तुम्ही काय करायचं आहे, डाळिंबाचं झाड शोधायचं आहे. डाळिंबाच्या झाडावर एक बांधा शोधायचा आहे, ज्याला बांदोळा म्हणतात, बांडगुळ म्हणतात, बांधा म्हणतात, असे अनेक भाषेमध्ये त्याला नाव येते. तर असा बांधा शोधायचा आहे आणि तो पूर्वा फाल्गुनी, काय करायचंय, पूर्वा फाल्गुनी नक्षत्रावर आपल्याला विधिवत काढून आणायचा आहे. विधिवत काढून कसा आणायचा हे जर माहित नसेल तर आपल्या चॅनलवर तुम्ही जा, चॅनलवर वनस्पती काढण्याचं विधी विधान एक व्हिडिओ आहे, तेरा चौदा मिनिटाचा व्हिडिओ, मोठा व्हिडिओ, तो व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघून घ्या आणि मग त्याप्रमाणे तो विधिवत काढून आणा, कारण सांगण्यासाठी वेळ कमी आहे. म्हणून एक चॅनलवर आपल्या व्हिडिओ आहे वनस्पती काढण्याचं विधी विधान कसे काढायचे ते मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर आदल्या दिवशी त्याला आमंत्रण द्यायचं, आमंत्रण देऊन यायचं. आमंत्रण देऊन आल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी जायचं आणि सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तो बांधा काढून आणायचा. काढून आणल्यानंतर दुधाने, गंगाजलाने, पाण्याने अभिषेक करून स्वच्छ धुवायचा आहे. लाल कपड्यामध्ये ठेवायचा आहे. त्याच्यामध्ये सुपारी, एक पैसा, एक शिक्का पैशाचा, तांदूळ वगैरे टाकून आणि तो पॅक करून आणि घराला वरती बांधून द्यायचा आहे. एकांतामध्ये जिथं कोणी जाणार नाही काय नाही, अशा एकांतामध्ये बांधायचा आहे, एकांतामध्ये ठेवायचा आहे. असा उपाय आपण जर करताय तर आपल्या घरामध्ये धन कधीही कमी पडणार नाही, असं ग्रंथाच्या आधारे सांगितलेली ही मी माहिती आहे. तर बघा, धनप्राप्तीसाठी डाळिंबाचा बांधा आणून विधिवत त्याची पूजा विधी करून आणि लाल कपड्यामध्ये घरामध्ये एकांतामध्ये ठेवा. एकांतामध्ये ठेवल्याच्या नंतर आपल्याला धनप्राप्ती होईल. हा हा व्हिडिओ, ही जी माहिती व्हिडिओमध्ये सांगितली आहे ही मी तुम्हाला ग्रंथाच्या आधारे सांगितलेली माहिती आहे. ही आपण करून बघा, आपल्याला यश येवो असे मी प्रार्थना करो थांबतो. रामकृष्ण हरी, जय धन्वंतरी भगवान.